माती आणि पाणी परीक्षण ही सेवा तुम्ही शेतकऱ्यांना देत आहात. शेतकऱ्यांनी जर माती आणि पाणी परीक्षण करून त्यांच्या शेतात उपलब्ध असणारी माती आणि पाण्याला अनुसरून शेती केली तर शेतीवरील खर्च कमी आणि उत्पादन जास्त होईल. याबद्दल जागरूकता शेतकऱ्यांमध्ये होणं गरजेचं आहे, तरच तुमच्या माती आणि पाणी परीक्षणाचा व्यवसाय वाढेल. पण तुमची सेवा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्याकडे असणाऱ्या नवनवीन तंत्रज्ञानाबद्दल शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी, जाहिरात करण्यासाठी तुमचा खर्च वाढत आहे, बरोबर ना? पण आता याचं सोपं समाधान आहे. AgroJagat business app. या ॲपमध्ये व्यावसायिकांना मिळते संधी त्यांच्या सेवांची जाहिरात फ्रीमध्ये करण्याची आणि शेतकऱ्यांना मिळतो विश्वासार्ह संपर्क माती व पाणी परीक्षणासाठी. AgroJagat business app म्हणजे एक डिजिटल दुवा, शेतकरी आणि माती पाणी परीक्षण करणारे तज्ज्ञ यांना थेट जोडणारा. तर व्यावसायिकांनो, आजच नोंदणी करा तुमच्या सेवांची AgroJagat business ॲपवर. त्यानंतर तुम्ही तुमच्या सेवांची सविस्तर माहिती, फोटो, व्हिडिओ, जाहिरात या ॲपमध्ये अपलोड करू शकता आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकता, सहज, वेगाने आणि मोफत. गुगल प्ले स्टोअरवरून आत्ताच इन्स्टॉल करा AgroJagat business app, शेतीच्या प्रगतीसाठी, व्यवसायाच्या वाढीसाठी.